आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो.
आपल्या भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंती दिनाच्या निमित्ताने येवला शहर व तालुका यांच्या वतीने आम्ही त्रिवार त्रिवार अभिवादन करण्यासाठी कोटी कोटी विनम्र अभिवादनाचे एक ध्येय अंतकरणामध्ये घेऊन भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आम्हाला जीवन जगण्याचा अधिकार प्राप्त करून दिला. लोकशाही आणि भारतीय संविधान राज्यघटनेच्या आधारे सर्वसामान्य कष्टकरी, गोरगरीब, शोषित, पीडित मुस्लिम समाज, दलित समाज, अल्पसंख्याक आणि अठरा पगड जाती धर्माच्या बारा बलुतेदारांना माणूस म्हणून जगण्याचा अधिकार प्राप्त करून दिल्या देणारे घटनेचे घटनापती महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आज महाराष्ट्र मुस्लिम महासंघ, स्वाभिमानी सेना, लोकशाही मराठी पत्रकार संघ, कौमी खिदमत सोशल फाउंडेशन यांच्या वतीने आज आम्ही जन्मोत्सवाच्या निमित्ताने सर्व भीमसैनिकांना हार्दिक शुभेच्छा देऊन बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. तरी मी पुढील आमचे मित्र काजी सलीम यांना विनंती करतो की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे.
आज या मनुवाद्यांच्या धर्तीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकशे चौतीसवा जयंतीचा वर्धापन दिन आम्ही साजरा करतोय. हे शोकांतिका वाटते या येवलाच्या भूमीमध्ये की आम्हाला या या ठिकाणी बाबासाहेबांच्या या प्रतिकृती पुतळ्यासमोर उभं राहून बोलावं लागतंय. या पंधराड्या मतदारसंघामध्ये आजही आम्हाला कापडी छताखाली या बाबासाहेबांचं अभिवादन करण्याची वेळ येत आहे. आणि या ठिकाणी बघितलं तर प्रशासनाने वेळोवेळी यासाठी नगरपालिका प्रशासन असेल, तहसीलदार असतील, बीडीओ असतील, प्रांताधिकारी असतील, यांनी आहे तशी व्यवस्था या ठिकाणी केलेली नाही. तरी येणाऱ्या काळामध्ये शासनाने भारतरत्न डॉक्टर बाबा बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त फक्त एकच दृष्टिकोन समोर ठेवला जातो का फक्त बाबासाहेब म्हणजे फक्त दलितांचे नेते. ही एक फार मोठी चूक आहे, हा एक घाणेरडा विचार आहे ज्यांच्या मनात असेल. खरं म्हटलं तर यासाठी सर्व पक्षीय कार्यकर्त्यांनी, सर्व पक्षीय नेत्यांनी, सर्व पक्षीय पदाधिकाऱ्यांनी, सर्व राजकीय मतदारांनी या ठिकाणी येऊन बाबासाहेबांना अभिवादन करणं काळाची गरज होती. मग ज्या पद्धतीने विशिष्ट धर्माच्या विशिष्ट रॅली निघतात, त्या पद्धतीने विशिष्ट फक्त देखावे केले जातात, परंतु आज या भारतासाठी भारतरत्न महामहिम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांनी जो त्याग दिलेला आहे, ज्या घटना लिहिण्यासाठी ज्यांनी जो संघर्ष केलेला आहे, आजही त्या संविधानास विरोध दर्शवण्याचा काही गलिच्छ विचाराचे लोक आज बाबासाहेबांचे संविधान रीतिरिवाज चाली म्हणून पाळण्याचा जो दाव करत आहेत, त्यासाठी सर्वत्र तमाम देशवासियांनी पेटून उठणं काळाची गरज आहे. धन्यवाद.
एकशे चौतीसव्या जयंती दिनाच्या निमित्ताने आज परमवीर चक्र विजेते वीर शहीद अब्दुल हमीद एकता फाउंडेशन आणि रियाज खान पठाण मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आज या रक्तदान शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी आपल्या सर्वसामान्य गोरगरिबांचे मार्गदर्शक, आम्हा सर्वांचे आदरस्तंभ, प्रेरणास्थान, वैजापूर नगरीचे माजी नगराध्यक्ष तथा छत्रपती संभाजीनगर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक, भारतीय जनता पार्टीचे जिल्हा सरचिटणीस माननीय डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी यांच्या शुभ हस्ते आज या रक्तदान शिबिराचा उद्घाटन संपन्न झालेला आहे. आणि म्हणून आपल्या रक्तदान हे जीवनदान यासाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिनाच्या निमित्ताने खास करून हे रक्तदान शिबिराचे आयोजन या ठिकाणी करण्यात आले. जेतवन बुद्ध विहार या ठिकाणी सर्व उपस्थित समाज बांधव, सर्व रक्तदाते यांचे देखील मी आपल्या राष्ट्रीय हिंदू मुस्लिम एकता असोसिएशन यांच्या वतीने मनापासून त्रिवार त्रिवार अभिवादन करून धन्यवाद व्यक्त करतो. आणि रक्तदान हे जीवनदान या प्रसंगी आपले सर्वांचे मोलाचे सहकार्य लाभले म्हणून मी आपले पुन्हा एकदा आणि आपण भाऊंच्या हस्ते आजच्या या रक्तदान शिबिराच्या उद्घाटन संपन्न झालंय असं मी जाहीर करतो. आपण टाळ्यांच्या गजरात आणि या ठिकाणी रक्तदान शिबिर पण आणि बाबासाहेबांच्या जयंती उत्सवाच्या निमित्ताने मी भाऊंना विनंती करतो की आपण आपले विचार व्यक्त करावे.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त शहीद अब्दुल हमीद फाउंडेशन व राजूभाई मित्रमंडळ यांच्यातर्फे आयोजित आज या रक्तदान शिबिराला उपस्थित सर्व आदरणीय माझे बंधू भगिनींनो, खरंच मी राजू पठाण त्यांच्या सगळ्या मित्र कंपनीच्या मनापासून धन्यवाद देईन का त्यांनी एक चांगला उपक्रम या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आपण आयोजन केलेलं आहे.
अरे.
सगळ्या त्यांच्या या कमिटीचा पण मी आभार मानेन का त्यांनी जागा उपलब्ध करून दिली आहे. एक चांगला समाज उपयोगी कार्यक्रम रक्तदान हे सर्वात श्रेष्ठदान असतं व या प्रसंगी मी एवढंच सांगेन का काय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलेलं आहे ते आपल्याला गुरुमंत्र दिलेलं आहे, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, याचा अनुपालन सगळ्यांनी करावं एवढंच सांगतो. परत एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती एकशे चौतीसव्या जयंती निमित्त सर्वांना शुभेच्छा देतो. माझे दोन शब्द संपवतो.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा सूर्यवीर महाराणा प्रताप यांचा महात्मा ज्योतिबा फुलेंचा श्री छत्रपती शाहू महाराजांचा धर्मवीर धर्मरक्षक संभाजी महाराजांचा माता रमाईंचा भारतीय संविधानाचा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो. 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 विजय असो.